नरक साधिला विसरुनी देवा, नरक साधिला विसरुनी देवा. नरक साधिला विसरुनी देवा, नरक साधिला विसरुनी देवा, नरक साधिला विसरुनी देवा. चित्ती द्रव्यदारा पुत्रादी संपत्ती. चित्तामध्ये कायम विचार, द्रव्य कुठं कसं मिळेल, पुत्रादी संपत्ती समानते होती पशु नर गमध गम गसा. सगळं आयुष्य ज्या संसारासाठी लावून दिलं तेव्हा गेलं आयुष्य सगळं. ज्यांच्यासाठी सगळं आयुष्य लावून दिलं ते म्हणतात काय केलं तुम्ही आमच्यासाठी? एवढ्या मोठ्या बंगल्याला तुमच्या खोकल्याचा त्रास होतो, आता मरत का नाही तुम्ही? माऊलींची भाषा आहे. नवसे होती माझी निधनी. बाईला म्हणते खर मरता तरी बरे, नासियले घर थुंकून या. शब्द महाराजांचे ऐका. नरक साधिला विसरून देवा, बुडाले ते भव नदी माझी. थोडा थोडा आलाप घेऊया, आता वेळ राहणार नाही जास्त. घ्या महाराज. वा, क्या बात है. ग ग ग गमरन जर जा. असं तो रे लागायलाच पाहिजे तर तो सोहनी येईल. खर तर एवढे सगळे टाळकरी आलेत, गावातल्या मोठमोठ्या सप्ताहामध्ये सुद्धा एवढे टाळकरी नसतात बरं. चार टाळकरी मागं असतात आणि तेही दोनच टाळे वाजवतात आणि तेही उलटा वाजवतात परत. पण एवढे सगळे टाळकरी एकत्र आलेत आणि सगळेच चिंतक आहेत, सगळेच उत्तम गायक आहेत, उत्तम कलावंत आहेत. एका एका कलावंतासाठी एक एक सप्ताह करावं एवढे सगळे आहेत. किती गोड आहे. वेळ कमी पडलाय आपल्याला थोडासा, पण तरीही मध्ये मध्ये सगळ्यांना आलाप घेता येईल असं करूया प्रयत्न आपण, आणि वेळ न घालवता. नरक साधिला विसरोनी देवा. अरे देवाचा त्याग करून ज्या संसारासाठी सगळं आयुष्य लावून दिलं, काय दिलं? म्हणून भगवानराव मला म्हटले की महाराज संसार होतच असतो आणि कुणाचा संसार पूर्ण झाला? आपण जे मला बोललात की कुणाचा संसार पूर्ण झाला, हा विचार निर्माण झाल्याशिवाय मनुष्य घराच्या बाहेर निघतच नाही. नाहीतर रावणाच्या नंतर माझाच नंबर, आता मीच पूर्ण करणार आहे संसार, अशी माणसं घराच्या बाहेर निघत नाही. म्हणून भगवानराव निघाले. याला कसं बोलावं? गीता सुद्धा बोलते की हजारो माणसामध्ये कुणीतरी एखादा भगवंताच्या तीर्थयात्रेसाठी प्रयत्न करतो. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद यतति सिद्धये यददामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. आस्तेची पुरी रिगदाती गोटीवरी प्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निघे. गाणं म्हणजे फक्त काय उड्या मारण्यासाठी तर लोकांना बोर करण्यासाठी नाही, तर आनंद देण्यासाठी सुद्धा. हळूवारता आली तर मजा येईल. म्हणून आपण जेव्हा निघालात तेव्हा अनेक, सगळ्यात पहिला घरचा उंबरठा आला. अजून एक वाक्य बोलतो चालता चालता, मला वेळेचं भान आहे, फक्त दहा मिनिटांमध्ये आपण थांबूया. भगवान रावांच्या तीर्थयात्रेमध्ये भगवंतराव भगवान रावांचे प्रयत्न जेवढे महत्वाचे आहेत आणि जेवढा वाटा भगवान अण्णाचा आहे, पन्नास टक्के वाटा त्यांच्या पत्नीचा आहे. मला असं वाटतं की त्या उंबऱ्याने जर अनुमती दिली नव्हती नसती तर भगवानरावांची हिंमत नव्हती पुढे जाण्याची. ती खूप गोड हसण्याने थांबल्या गेलं असतं आणि खूप रडण्यानेही थांबल्या गेलं असतं. या जगामधल्या परमसाध्वी.